दरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज सकाळी आठ वाजता म्हणजेच अगदी थोड्या वेळात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या रामगिरी निवासस्थानी चहापानासाठी जाणार आहेत. त्यानंतर दहा वाजता ते दीक्षाभूमीला भेट देतील. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज सकाळी आठ वाजता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार आहेत. रामगिरी या त्यांच्या निवासस्थानी चहापानासाठी जाणार आहेत. त्यानंतर सकाळी दहा वाजता ते दीक्षाभूमीला सुद्धा भेट देणार आहेत. अधिवेशनाचा आजचा शेवटचा दिवस आहे. तर दुसरीकडे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेत आहेत. चहापानासाठी ते जात असल्याची माहिती मिळते. मात्र दोन्ही नेत्यांमध्ये इतर कोणत्या राजकीय मुद्द्यांवर चर्चा होते का ते पाहायचं आहे. रामगिरी या फडणवीसांच्या निवासस्थानी ते चहापानासाठी जाणार आहेत अशी माहिती मिळते. त्यानंतर मात्र उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सकाळी दहा वाजता दीक्षाभूमीला भेट देणार आहेत. एकनाथ शिंदे आज सकाळी आठ वाजता थोड्याच वेळात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार आहेत. दोन्ही नेत्यांमध्ये नेमकी कोणत्या मुद्द्यावर चर्चा होईल हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरेल. चहापानासाठी जरी ही भेट होत असली तरी अनेक राजकीय मुद्दे असताना त्यावर सुद्धा काही भाष्य केलं जातं का हे पाहायचंय.